नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे चंद्रस्तोत्रम स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. ग्रहाणां च त्वम् एकोऽसि सौम्यः सोमकरः प्रभुः औषधीपतये तुभ्यं रोहिणीपतये नमः. ह्या सर्व ग्रहाणा म्हणजे ग्रहांमध्ये तूच एक आहेस. त्वम एकोसी, तूच एक आहेस. कसा आहेस? सौम्य, शांत आहेस. तुझ्याकडे पाहिल्यावर आम्हाला शांती वाटते. चंद्र शीतल आहे. कितीतरी नाव आहेत चंद्राला, बरोबर? सुधांशू म्हणतात, म्हणजे जो अमृताचा वर्षाव करतो असा चंद्र, शांत शीतल चांदण आहे तुझं. तू सौम्य आहे सर्व ग्रहांमध्ये. सोमकर प्रभू औषधी पतये, तू औषधीसुद्धा आहे. चंद्राच्या योगे करून काही आजार बरे होतात. चंद्रप्रकाशामध्ये काही आजार बरे होतात. दूध पाणी चंद्रप्रकाशात जर ठेवलं तर ते प्राशन केल्याने काही आजार बरे होतात. किंवा चंद्रविकसित अशी काही औषधी आहेत की चंद्रोदय झाल्यानंतरच ती औषधी वनस्पती पूर्ण उदयाला येते, पूर्ण उमलते, त्याद्वारे आजारांचं निवारण होतं. म्हणून औषधी पतये म्हटलेलं आहे. आणि रोहिणी पतये, रोहिणी हे एक नक्षत्र आहे. त्या सर्व नक्षत्रांचा स्वामी हा चंद्र. सत्तावीस अठ्ठावीस जी काही नक्षत्र आहेत त्या सर्व नक्षत्र म्हणजे जर स्त्रिया म्हटल्या तर त्यांचा स्वामी हा चंद्र आहे. नक्षत्रांचा स्वामी हा चंद्र आहे, म्हणून त्याला नमस्कार असो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.